नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. गणपती बाप्पासाठी आपण तळणीचं मोदक बनवूया. बघा काय भारी दिसते ती मोदक, खूप सुंदर आहे. तर आता आपण सारण बनवायला घेऊया. पॅन ठेवलाय मी, रवा आणि खोबरं मी एकत्र भाजून घ्यायला लागले. मी व्यवस्थित सारण बनवायचं आहे. रव्याचा कलर बदलस तर आपण भाजून घेणार आहे. हे सुकं खोबरं मी घातले रव्यामध्ये. एक मोठा चमचा आपण तूप घेऊया. रव्यामध्ये तूप चांगलं असं मिक्स करायचं आणि तुपामध्ये रवा आपण भाजून घेणार आहे, खोबरं आणि रवा. आज रव्याचा आणि खोबऱ्याचा आपण सारण बनवून मोदक बनवणार आहे. एक कप दूध ओतूया. एक वाटी आपण साखर वापरतोय. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. एक चमचा वेलची पावडर घालूया. सर्व आपण मिक्स करून घेऊया सारणामध्ये दुधात. दुधाचा आणि साखरेचा एक जीव झाला पाहिजे, म्हणजे इगरणार साखर. गरम ह्याच्यात टाकल्यामुळे लवकर इगरते सारणामध्ये. आता आपण ड्रायफ्रूट घालूया. काजू बदाम असं काप करून घेतलेत मी, ती घालूया. ड्रायफ्रूट आपण सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपलं सारण आता घट्ट व्हायला लागलं आहे, पॅन सोडायला लागले बघ. आता थंड करायला ठेवूया आपण. ह्या पुन्हा इकडं कणिक मळा घेतले. एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, एक अर्धी वाटी मी रवा घेतला बारीक. रवा घातल्यामुळे आपलं मोदक खुसखुशीत होते. आता चवीनुसार मीठ घालूया. एक अर्धा चमचा आपण तेल ओतूया. आता तेल सगळं पिठाला आपण मिक्स करून घेणार, म्हणजे चोळून घ्यायचं. लागेल तसं पाणी ओतून आपण घट्ट गोळा बनवणार आहे, मळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण कणिक मळून घेतले. सारण आपलं इकडे थंड झालंय. तर लिंबा एवढं गोळं बनवूया आपण. अशा पद्धतीने मी आता सर्व गोळं बनवून घेते. सर्व गोळं मी बनवून घेतले. तर आता आपण लाटायला घेऊया. सुक्या पिठात आपण आता ती गोळा बुडवायचा आणि लाटून घ्यायचं. असं पुरीसारखं आकारात लाटायचं, पातळ लाटायचं, जाड अजिबात नाही लाटायचं.
मोदक खाताना आपल्याला खुसखुशीत लागते तर पातळ लाटल्यानंतर, जाड लाटलं तर आपल्याला ती गव्हाचं पीठ तसंच लागेल, त्याची काळजी घ्यायची. तर एक चमचा आपण सारण घालूया. आता अंगठ्याच्या बाजूचं बोट आपण असं मध्ये घ्यायचं आणि कळ्या पाडून घ्यायच्या मोदकाच्या. मधल्या बोटानं सारून आपल्या अशा कळ्या पाडायच्या व्यवस्थित. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे मोदक बनवतो तळल्याचं. बघा किती मस्त अशा कळ्या आल्या ते मोदकाला आपले. तुम्हाला वरचा वरून जास्त वाटलं तर थोडंसं काढायचं. अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतलं. आता इकडे मी कढई ठेवले तेल गरम करायला. तेल आपलं गरम झालंय. आता एक एक मोदक सोडूया आपण. शिस्तात सोडायचं, तेल उडायच्या अंगावर आपली काळजी घ्यायची. आता पलटी करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक पलटी करूया. आता आलटून पलटून सारखं व्यवस्थित बघायचं. जास्त वेळ लागत नाही, लगेच तळायला होते, ते तळून निघते. तर बघा काय कलर आलाय, खूप सुंदर आलाय कलर. आणि ही मोदक चवीला तर अप्रतिम लागतात, खुसखुशीत. नक्की करून बघा गणपती बाप्पाच्या निवदासाठी. अशाच पद्धतीने आपण आता सर्व मोदक तळून घेणार आहे. अजिबात तेलकट तर अजिबात झालं नाही. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. बघा किती खुसखुशीत मोदक झालाय. सारण भरपूर घातलं याच्यामध्ये.